कलकत्ता येथील डॉक्टर मौमिता देबनाथ यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या करणाऱ्या नराधमांना व महाराष्ट्रात पवई, बदलापूर, कळवा येथील लहान चिमुकल्या मुलींवरती अतिप्रसंग करण्यात आला आहे. याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकार व महाराष्ट्रातील राज्य सरकारने त्यांची जबाबदारी म्हणून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कडक कारवाई करून या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीकरिता महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. या निषेध आंदोलनामध्ये महाराष्ट्र व केंद्र सरकारमधील गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या सचिव शिल्पा सोनाने यांनी केलेली आहे. तर या निषेध आंदोलनामध्ये सहभागी वसुधा गायकवाड, ललिता पंडागळे, लीलाताई समखेडकर, शारदा दामोदर, वंदना कांबळे, वैशाली काकडे, उज्ज्वला खाडवे, प्रीती त्रिभुवन, वत्सला उबाळे, विजया जाधव, सुनीता लखन यासारख्या असंख्य महिला येथे सहभागी झाल्या होत्या.
पवईच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. उरणच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. अंबरनाथच्या बेटीला न्याय मिळालाच पाहिजे. नवी मुंबईच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. आज या ठिकाणी आपण कोलकात्यामध्ये जो डॉक्टर मुलीवर बलात्कार झालेला आहे आणि तिचा खून झालेला आहे, एकदम क्रूर हत्या तिची झालेली आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये कालच आपल्या कळव्या कळवा एरियामध्ये चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. तसंच बदलापूरमध्ये ह्या ठिकाणी सुद्धा घटना झालेली आहे. तिथे तर शिक्षकांनी दोन मुलींवर अत्याचार करून बलात्कार केलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध पवईमध्ये सुद्धा चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेला आहे. अशा वारंवार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये घटना घडत असताना केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे डोळे मिटून गप्प बसलेले आहे. अशा ठिकाणी ह्या महिलांना आम्हाला असुरक्षित ही योजना, सुरक्षित योजना काढलेली लाडकी बहीण, तर लाडक्या बहिणीऐवजी सुरक्षित महिलांना न्याय दिला पाहिजे आणि गुन्हेगाराला पाठीशी न घालता फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आणि डॉक्टर महिलांना जो हे झालेला आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना जो म्हणजे त्यांच्यावर अटॅक केल्यानंतर जो गुन्हा दाखल होतो, असा गुन्हा त्यांनी ताबडतोब डॉक्टर लोकांसाठी केला पाहिजे. कायदा हा त्यांनी केला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट हे त्यांनी लवकर डिक्लेअर करायला पाहिजे. न्यायालय नियुक्त झाले पाहिजे आणि सगळ्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्ट करून अशा गुन्हेगाराला फाशी दिली पाहिजे, अशी या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या वतीने आज मी या ठिकाणी मागणी करते.